आरक्षणाचं जे मूल तत्व आहे ते तत्व असं आहे की unequals cannot be treated equally. म्हणजे काय, तर आरक्षण देत असताना जे मागे आहेत त्यांना पुढे असलेल्यांच्या बरोबरीने आपण एकत्र समजू शकत नाही आणि तशी काही समता आणता येणार नाही. आणि हेच तत्व सोळा चार असू द्यात किंवा पंधरा चार असू द्यात, याच्या मागे आरक्षण देताना पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन जेव्हा करायचं असतं तेव्हा पुढे गेलेल्याला तिथेच ठेवून मागे असलेल्याला त्यांच्या बरोबर आणावं लागतं. पुढे गेलेला जर पुढे जात राहिला तर मागचे त्यांची बरोबरी कधीच करू शकत नाही. हे जसं दोन क्लासमध्ये लागू होतं, दोन कॅटेगरीमध्ये लागू होतं, तसंच त्या क्लासच्या अंतर्गत पण लागू होतं. आता या निर्णयाचे तीन भाग आहेत, ते तीन भाग सांगतो, मग आपण त्यातले एका एका भागाचं वर्णन समजून घेऊ. पहिला भाग काय आहे की सर्वोच्च न्यायालयाने या एस सी मध्ये आणि एस टी मध्ये वर्गामध्ये वर्ग म्हणजे उपवर्ग तयार करायला परमिशन दिलेली आहे. याची आपण घटनात्मक बाजू बघूया. दुसरा भाग आहे की या एका वर्गामध्ये म्हणजे त्याच्यातही अनेक वर्ग आहे, जसा एक मातंग समाज आहे किंवा चांभार समाज आहे, हे दोन वेगळे वर्ग आहेत एस सी कॅटेगरीमध्ये. त्या वर्गामध्ये कोण क्रिमिलेयर झालं ते कौटुंबिक पातळीवर ठरणार आहे, ते दुसऱ्या वर्गाशी त्याचा संबंध असणार नाही. असे जे क्रिमिलेयर आहे प्रत्येक वर्गाच्या अंतर्गत आहे, त्यांना वर्गाच्या बाहेर काढणं म्हणजे एस सीच्या बाहेर काढणं हे क्रिमिलेयरचं प्रिन्सिपल आहे. तिसरा जो मुद्दा असं बोललं जातं जे फारसं खरं नाहीये, ते म्हणजे राज्याला या निकालाने किती अधिकार दिलेले आहेत. आता पहिला आपण उपवर्गाचा विषय जर लक्षात घेतला तर हे खरं आहे की एकोणीसशे त्रेसष्ट ला जेव्हा एम आर बालाजीचं जजमेंट आलं, ते जजमेंट शैक्षणिक आरक्षणासंबंधीचं होतं, परंतु त्यांनी असं म्हटलं होतं की कॅटेगरीमध्ये कॅटेगरी करता येणार नाही. एकदा सामाजिकदृष्ट्या मागासलेला ठरला की तो मागासलेलाच असतो, त्यात कॅटेगरीमध्ये कॅटेगरी करता येणार नाही. परंतु एकोणीसशे बहात्तर ला जेव्हा U S V Balram versus Andhra Pradesh हे जेव्हा जजमेंट आलं तेव्हा supreme court ने आंध्र प्रदेशच्या रिझर्वेशन मध्ये चार कॅटेगरी मान्य केलेल्या आहेत. मग मंडल कमिशन मध्ये हाच विषय आला की कॅटेगरीमध्ये कॅटेगरी करा, ओबीसी जे सगळे एका स्तरावर नाही त्यांच्या किमान दोन कॅटेगरी कसा करा, असं एल आर नाईक हे जे एस सी चे प्रतिनिधी होते त्यांनी मांडलं होतं. मंडल आयोगाने ते स्वीकारलं नाही, ते म्हणले बालाजीमध्ये जे सांगितलं ते आपण स्वीकारलं पाहिजे, त्यामुळे कॅटेगरी तेव्हा केली नाही, जे की आता रोहिणी आयोगाच्या माध्यमातून सरकारने तो एक प्रयत्न चालवलेला आहे. दोन हजार सतराला रोहिणी आयोग त्याच्यासाठीच अपॉइंट केला गेला होता. आता पुढे आपण बघितलं तर इंदिरा साहनीमध्ये काय झालं, मग हा निकाल थोडासा जो होता तो अधिक स्पष्ट करण्यात आला. इंदिरा साहनी सोळा नोव्हेंबर ब्याण्णव ला जो निकाल आला त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ओबीसी म्हणजे socially and educationally backward classes जरी सगळे असले तरी त्याच्यामध्ये काही समान समान निकष लावून कॅटेगरीमध्ये कॅटेगरी करता येईल आणि महाराष्ट्रामध्ये जरी चुकीच्या पद्धतीने केलेले असले तरी कॅटेगरी चार कॅटेगरीमध्ये ओबीसीचं रिझर्वेशन ऑलरेडी विभागलेलं आहे. परंतु एस सी एस टीच्या बाबतीत हा विषय होत नव्हता आणि दोन हजार चार ला आपल्याकडे एक केस झाली आंध्र प्रदेशमध्ये, नंतर त्याच्यानंतर पंजाबमध्ये केस झाली आणि हे प्रकरण प्रलंबित होतं. तर याच्यामध्ये आर्टिकल तीनशे अडोतीस, तीनशे अडोतीस ए हे काय आहेत, हे आयोग कसे असावेत एस सी एस टीचे त्याच्याबद्दल सांगते. आरक्षण देण्याचं जे कार्यपद्धती आहे ती तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस मध्ये सांगितलेली आहे. त्याच्यानुसार संसदेने पुढे त्याची कार्यवाही करावी, कोणाला एस सीत घालायचं कोणाला एस टीत घालायचं आणि राष्ट्रपतीची त्याला मंजुरी घ्यावी, अशी आता पद्धत आहे. तर आता जे उपवर्गीकरण आहे म्हणजे एका वर्ग एस सी मध्ये दोन तीन कॅटेगरी, दोन तीन अ ब क करता येईल, एस टी मध्ये पण अ ब क करता येईल किंवा अ आणि ब करता येईल किंवा अ ब क ड करता येईल. जसं मागासलेपणाचा स्तर आहे आणि आरक्षणाची गरज आहे आणि लोकसंख्येचं प्रमाण लक्षात घेऊन त्यांच्या आरक्षणाचं वाटणी त्याच्यामध्ये करता येऊ शकते. असं जे आता supreme court ने म्हटलेलं आहे ते तीनशे अडोतीस, तीनशे अडोतीस ए, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस याच्या विरुद्ध नाही. जरी बेला त्रिवेदी मॅडम म्हणाल्या की हे होमोजिनियस आहे एस सी, असं प्रॅक्टिकली नाहीये, किंवा हे चारही कलम जे आहेत ते असं म्हणत नाही की ते एस सी होमोजिनियस आहे आणि त्यांची उपवर्गीकरण करू नये. तर या चारही ज्या तरतुदी आहेत तीनशे अडोतीस, तीनशे अडोतीस ए, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस या ज्या आरक्षण देण्याच्या ज्या पद्धती आहेत, सांगणाऱ्या ज्या पद्धत आहे त्याच्यामध्ये उपवर्गीकरण हे बसतं आणि त्या दृष्टीने हा निर्णय स्वागतार्ह आहे. कारण असं आहे की unequals cannot be treated equally.